नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी सह्याद्रीकर. आणि आज आपण आलेलो आहोत Mt.EVEREST of Maharashtra म्हणून ओळखला जाणारा कळसूबाई ट्रेक घेऊन, जो महाराष्ट्रातला सर्वात हायेस्ट पीक म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आपल्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. आता आपण सध्या आहोत कळवा स्टेशनला आणि कळवा स्टेशनपासून ते कसारा स्टेशनपर्यंत आपण ट्रेनने प्रवास करणार आहोत.
ट्रेन लेट असल्यामुळे आम्हाला कसारा स्टेशनला पोहोचायला उशीर होणार होता. जसं जसं आम्ही कसाऱ्याच्या दिशेला पुढे सरकत होतो तशी तशी थंडीही वाढत होती आणि प्रत्येकजण आपण कधी कसारा स्टेशनला पोहोचतोय याची वाट पाहत होते.
तर फायनली मित्रांनो, आपण दोन तासाच्या प्रवासानंतर कसारा रेल्वे स्थानकावर पोहोचलेलो आहोत. अपेक्षेपेक्षा आपल्याला जास्त वेळ गेलेला आहे कसाऱ्याला पोहोचण्यासाठी, त्याच्यामुळे पुढचा प्लॅनसुद्धा डिले होणार आहे थोडा. चला बघूया.
आपण आजचा हा ट्रेक फिनिक्स ॲडव्हेंचर या टीमसोबत करणार होतो. जसं तुम्ही कसारा रेल्वे स्टेशनचा हा टनल क्रॉस करून बाहेर याल, समोरच तुम्हाला शेअरिंग जीप्स अवेलेबल असतात. पण तुम्हाला कसाऱ्याला यायला जर उशीर होणार असेल तर आधीच कॉल करून बुकिंग करणे गरजेचे आहे. आम्हालासुद्धा कसाऱ्याला यायला उशीर होणार होता, त्यामुळे आधीच आम्ही कॉल करून बुकिंग केली होती. कळसूबाई शिखराचे अंतर मुंबईपासून एकशे पन्नास तर पुण्यापासून एकशे सत्तर किलोमीटर इतके आहे, तर कसारा रेल्वे स्टेशनपासून एक्कावन्न किलोमीटर इतके पडते.
वाटेवर आपण पंधरा मिनिटासाठी रिफ्रेशमेंटसाठी थांबलेलो आहोत.
रात्रभर प्रवास करून आम्हाला डायरेक्ट ट्रेकला सुरुवात करायची होती, त्यामुळे झोप घालवण्यासाठी रवीने कॉफी ऑर्डर केली होती. आजच्या ट्रेकचा व्लॉग बनत आहे याची उत्सुकता आपल्यापेक्षा जास्त आपल्या नवीन मित्रांना होती.
काय खातोय रवी? काय घेतलं? शेंगदाणे आणि
दो ये रहेंगे, दो वॉलंटियर रहेंगे, एक हेड पे रहेगा और टेल पे रहेगा. हेड के आगे कोई नहीं जाएगा, टेल के पीछे कोई नहीं रुकेगा. अपना कोई भी बंदा मिस आउट नहीं होना चाहिए.
ट्रेकचे इन्स्ट्रक्शन्स ऐकून आम्ही लवकरात लवकर ट्रेकला सुरुवात केली होती, कारण ट्रेकला आधीच खूप उशीर झाला होता. आम्ही आजच्या ट्रेकची सुरुवात बारी या गावातून करणार होतो. कळसूबाईच्या शिखरावरून सकाळचा सूर्योदय पाहायची घाई सगळ्यांनाच लागली होती. आम्ही सुद्धा धावत पळत जसं जमेल तसं अंतर कापायचा प्रयत्न करत होतो. कळसूबाईचा डोंगर हा मुळात अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये मोडला जातो. खाली गावापासून ते वरती शिखरापर्यंत आपल्याला जागोजागी वाटेवर अशी गावकऱ्यांचे दुकानं पाहायला मिळतात. पुढे वर येताच आपल्याला रेलिंग आणि दगडांनी रचलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. शेवटी आम्ही जसं जसं वर जात होतो तसं तसं रात्र संपून दिवस उगवत होता.
सूर्य उगवत तर होता, पण वातावरणात धुकं जास्त असल्यामुळे अपेक्षित वेळेत आम्हाला सूर्योदय पाहायला मिळाला नाही.
फायनली सकाळ झालेली आहे. थोडाफार शूट आपल्याला आता भेटू शकतो. रात्रभर आपण ट्रेक करत होतो, खूप कमी फुटेज आपल्याला भेटलेली आहे. ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त ट्रेक आपला झालेला आहे. शेवटचा एक तासाचा पॅच बाकी आहे. तर मित्रांनो, कळसूबाई ट्रेकची सुरुवात ही तुम्ही बारी गावाला सोडून बाकीच्या दोन गावातूनही करू शकता, ज्या- ज्यामध्ये पांजरे गाव आणि उडदवणे गावाचा समावेश होतो. त्यापैकी उडदवणे गावातून जो ट्रेक चालू होतो तो सगळ्यात सोपा मानला जातो.
धुकं जास्त असल्यामुळे आसपासचा परिसर आपल्याला स्पष्ट दिसत नव्हता. आपण बराच वेळ चालत असलो तरी ट्रेक काही संपत नव्हता. कळसूबाई ट्रेक हा सोपा ते मध्यम श्रेणीमध्ये जरी मोडत असला तरी कळसूबाई ट्रेक हा कंप्लीट करण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो.
मित्रांनो, फायनली आम्हाला कळसुबाईवर सनराईज बघायला भेटलेला आहे, थोडाफार का होईना.
कळसूबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून पाच हजार चारशे फूट इतकी असून हा ट्रेक सोपा ते मध्यम श्रेणीमध्ये मोडला जातो.
तर आपल्याला एक आज काका भेटलेले आहे, त्यांचा पहिला ट्रेक आहे, बघूया त्यांचा रिव्ह्यू. काका, कितवा ट्रेक आहे तुमचा?
हा पहिला ट्रॅक आहे.
पहिला ट्रेक आहे.
हा.
उद्या सोमवार आहे, कामावर जाणार आहे का तुम्ही?
जाणार ना भाई.
अहो, नका जाऊ, सुट्टी टाकून द्या, नका जाऊ, सुट्टी टाकून द्या.
<laughs> काय बोलतो?
आज रात्री तुम्ही थकणार आहे खूप.
<laughs> काय बोलतो?
खरं पण मानलं, पहिलाच ट्रेक तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातला हायेस्ट ट्रेक करताय आणि एक नंबरचा ट्रेक करता तुम्ही.
हा. पुढे सुरुवात केली आता, पुढे बघूया, असंच पुढे चाल चालू राहील आपलं.
सॅल्यूट आहे तुम्हाला. आणि सुरुवात केली त्याला महत्व आहे. वा, चालू ठेवा आणि मित्रांना नादा लागू नका. ट्रेक करताना तुम्हाला जागोजागी असे छोटे स्टॉल पाहायला मिळतात. बघूया आपण काय काय मिळते तिकडे. इकडे दादा बसलेले आहेत, यांचा स्टॉल पाहूया आपण. दादा, काय काय स्टॉलमध्ये?
काकडी आहे, लिंबू सरबत आहे.
काकडी भेटेल, लिंबू सरबत भेटेल, अजून
जलजिरा लिंबू सरबत भेटेल.
जलजिरा लिंबू सरबत भेटेल.
हो.
तुम्हाला थंडी वाजते वाटतं लय.
हो, थंडी वाजते.
दादानी शेकोटी वगैरे लावलेली तर मस्त गरम होतं. चला दादा, येतो, येताना घेऊ आपण.
हो, या या. हो, चालेल.
पुढे दादांच्या मित्रांच्या बोलण्यावरून दादांसोबत आम्ही थोडी मस्करी केली.
लिंबू पाणी, चहा, मॅगी, कांदा भजी. चाय गरम है, मसाला मैगी बोला, एकदम गरम गरम. चला, एकदम गर्मा गरम भजी, चाय, मॅगी, पोहा.
पुढे शिखरावरती आपल्याला चहा आणि नाश्त्यासाठी असे स्टॉल पाहायला मिळतात. तुम्हाला शिखरावर जर कॅम्पिंग करायची असेल तर त्यासाठी लागणारे टेंट आणि रात्रीला लागणारे जेवण हे गावकऱ्यांद्वारे पुरवले जाते. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला योग्य दरात पुरवल्या जातात. पुढे याच ठिकाणी आपल्याला दारूचे काही कॅन सापडले. सह्याद्रीत भटकंती करत असताना सह्याद्रीत कसं वागलं पाहिजे याची समज काही लोकांना नाही आहे ही यावरून दिसून येते. भेटलेले दारूचे कॅन आम्ही आमच्या बॅगेत टाकले आणि पुढे निघालो.
तर मित्रांनो, आता आपण फक्त शेवटचा टप्पा बाकी आहे, त्याच्या दिशेने जातोय आपण.
फायनली आम्ही कळसूबाई शिखरावरील मंदिराजवळ पोहोचलो. दर्शन घेण्यासाठी आपल्याला सुद्धा रांगेत उभं राहावं लागले होते. पुढे आपल्याला मौका मिळताच आपण सुद्धा आई कळसूबाईचे दर्शन घेतले. मंदिराच्या भिंतींवर झाडे, फुले, प्राणी आणि पक्षी तसेच पारंपरिक आणि प्राचीन संस्कृती दर्शवणारे चित्र आपल्याला भिंतींवर पाहायला मिळतात. जुन्या मान्यतेप्रमाणे कळसूबाई, रत्नाबाई आणि कात्राबाई या तिघीही बहिणी होत्या. त्यापैकी कळसूबाईचे मंदिर आपल्याला कळसूबाई शिखरावर पाहायला मिळते, तर कात्राबाई देवीचे मंदिर हे आपल्याला कात्राबाई डोंगर माथ्यावर पाहायला मिळते आणि रत्नाबाई या देवीचे मंदिर आपल्याला रतनगडावर पाहायला मिळते. कळसूबाई शिखरावर माणसांप्रमाणेच माकडाची सुद्धा गर्दी पाहायला मिळते, जे खाण्याच्या शोधात इकडे तिकडे पळत असतात.
शिखराच्या उत्तरेला आपल्याला दगड आणि चुन्याचा वापर करून मोठ्या अक्षरामध्ये कळसूबाई लिहिलेले पाहायला मिळते.
तुम्हाला आता अलंग मदन कुलंगची माउंटेन रेंज दाखवायचा प्रयत्न करतो. मागच्या बाजूला माउंटेन रेंज आहे, पण फॉग जास्त असल्यामुळे क्लॅरिटी आणि व्हिजिबिलिटी कमी आहे थोडी.
शिखराच्या पश्चिमेला आपल्याला किल्ले अलंग, मदन आणि कुलंग या दुर्ग त्रिकुटांचा समूह पाहायला मिळतो. वीकेंड ट्रेक असल्यामुळे आपल्याला कळसूबाई शिखरावर बरीच गर्दी पाहायला मिळत होती.
या आता सकाळच्या नाश्त्याची वेळ झाली आहे.
रात्रीपासून कंटिन्यूस ट्रेक करत असल्यामुळे आम्हाला सुद्धा प्रचंड भूक लागली होती.
चला, फायनली ट्रेक कंप्लीट झालेला आहे, तर नाश्त्याची वेळ झाली आहे.
पुढे सकाळचा नाश्ता करून आम्ही डोंगर उतरायला सुरुवात केली. एका वेळेस लोखंडी शिडीवर एक ते दोन जण उभे राहू शकतात एवढीच जागा होती. परंतु गर्दी जास्त असल्यामुळे आम्हाला बराच वेळ उन्हात उभा राहून काढावा लागणार होता.
बघा कळसुबाईची गर्दी, वीकेंड ट्रेक.
फायनली डोंगर उतार होऊन आम्ही बारी गावात येऊन पोहोचलो. शेती आणि पर्यटन या दोन्हीही गोष्टी गावकऱ्यांच्या उदरनिर्वाहाच्या साधन आहेत. तसेच पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणाऱ्या गरजा आणि आवश्यक असणारी स्वच्छता याची दखल गावकऱ्यांनी घेतलेली दिसून येते.
मित्रांनो, फायनली आपला आजचा कळसुबाईचा ट्रेक हा कंप्लीट झालेला आहे. तब्बल साडेआठ तासानंतर हा पूर्ण ट्रेक कंप्लीट झालेला आहे. सकाळी साडेतीन वाजल्यापासून ते आत्तापर्यंत आपण कंटिन्यूस ट्रेक करत होतो आणि फायनली ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, होऊ शकेल तिथं जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया सह्याद्रीमध्ये एका नवीन ॲडव्हेंचरसोबत.